नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडगाव हवेलीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं सेमीसाठी पात्र आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सोन्या 2211 पण गटपास झालाय. गट क्रमांक 12मध्ये पाहिला बघा. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणासोबत नियोजन केलेलं सोन्याचं?
आज महाराज म्हणून आहे संभाजीनगर अमरावती.
बर, लांबचा पायरा केला आज.
लांबचा पायरा केला आहे, बापूंना नियोजन केलं होतं.
बरं बरं.
बापूंना, ओमकारना, सुजितना.
आज पिस्टनला नाही आणला?
पिस्टनला नाही आणला, पिस्टन जरा आरामावर आहे.
बर बर. पिस्टन केव्हा दिसेल आता?
पिस्टन 6 तारखेच्या मैदानात दिसेल.
बर बर. सोन्या जाईल त्या मैदानात नाराज कधीच करत नाही.
नाही करत, नाराज नाही करत. मध्ये जरा दात लावलेला, पण आता झाला क्लिअर. आता इथून पुढे ते दिसेल.
बर, आता दुसरा झाला का?
आता झाला दुसरा.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर.
धन्यवाद.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा वेगाचा बादशाह म्हणजे सुंदर पण गटपास झालाय बघा. गट क्रमांक 5 मध्ये पाहिला. आदत वयामध्ये बरीचशी मैदान गाजवणारा सुंदर अजून पण मैदान गाजवतोय. जोडी चांगली पडली ना आज, काय मग काय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कारोंडेचा चिक्या सुद्धा गटपास झालाय. गट क्रमांक 7 मध्ये पाहिला बघा. नमस्कार भाऊ, कुणासोबत पाहिला चिक्या आज, कसं काय?
संतोष तोडकर यांचा साई.
साई. बर बर. कशी पाहिली जोडी, काय चांगली पडली पाहिजे?
नमस्कार.
काय उकाडा भरपूर आहे आणि कशी जोडी पाहिली काय?
आज गाडी चांगली पळाली.
आणि बैलांचा पण कस निघतोय आज पाहता?
आज काय झालंय, थोडं उष्णता जास्त आहे मग.
हां,
आज म्हणजे पाऊस पडल्यामुळे थोडंसं उष्माघात होते, पण आहे थोडंसं टेम्परेचर जास्तच आहे थोडंसं.
प्रथमच नियोजन झालंय का कसं काय?
हो, पहिल्यांदाच नियोजन आहे साईचं.
पहिल्यांदा. आणि आज काय अपेक्षा जोडीकडून?
अपेक्षा आज काय गोलाची अपेक्षा काय, सगळी तरी सगळी बैल.
बर, सर्व नामांकित नंदी आलेत आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, PSI Palve साहेब यांचा नंद्या गटपास झालाय. गट क्रमांक 14 मध्ये पाहिला. नमस्कार दादा.
नमस्कार.
बरंच लांबून आलाय, किती किलोमीटर पडलं तरी?
हो, 125 किलोमीटर पडले.
125. बर बर. आज कुणासोबत पडला नंदे?
अभिजित भाया पवार यांचा सर्जा पंचमचा.
सर्जा, पंचम हिंद केसरी सर्जासोबत पाहिला. मित्रांनो, कशी पाहिली जोडी? दोन्ही खिलार बैल चांगली पडली.
चांगली गाडी पळाली, गटाला एकटीच गाडी पळाली 14व्या गटात पळाली.
बर बर, चालतंय. आता फॉर्ममध्ये दोन्ही पण बैल आहेत, नंद्या पण फॉर्ममध्ये आणि सर्जन मागच्या दोन मैदानात एक नंबरचा मानकरी राहिलाय. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूर पण गटपास झालाय. गट क्रमांक 16 मध्ये पाहिला आणि सोबत पाहिला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन सुद्धा गटपास झालाय. गट क्रमांक 16 मध्ये पाहिला बघा.
मित्रांनो, नांदगावचा बावरा सुद्धा गटपास झाला, गट क्रमांक 23 मध्ये पाहिला.
हो, ते सिकंदर आणि बावऱ्या.
सिकंदर आज ही जोडी पाहिली का?
होय, आहे.
बरं बरं, कसे स्पीड लागले कसं काय?
स्पीड लागलं चांगलंच गाडीला.
आणि मोठं मैदान आहे दादा, हाताला काय झालं पहिले?
काय पडलं छकड्यात ना.
बरं बरं, म्हणजे एक प्रकारे काळजी घेत जावा.
हो हो हो
100%. ड्रायव्हर आहात का तुम्ही?
हो, ड्रायव्हर विकास ड्रायव्हर, विकास ड्रायव्हर फॉरवर्ड.
बरं बरं, नाव काय आपलं? बरं, बावरेची कुठं मैदान झालेत आता 2025ला काय?
बावरे लय मैदान झाले ती.
गुलाल कुठले घेतलेत आता?
नेरल्यात पाहिलाय, कोणावर अमरापुरात राहिली आहे गाडी.
बर बर, सिकंदर आणि बावरी जोडी पहिल्यांदाच पळली का पळवली आहे आपण?
दुसऱ्यांदा. हो, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा पळल्या. बर बर, आज कसं स्पीड लागलं का?
स्पीड लागले चांगलं गाडी.
ड्रायव्हर कोण होतं?
अर्जंट ड्रायव्हर कसला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुरूरचा माणिक पण गटपास झालाय, गट क्रमांक 5 मध्ये पाहिला बघा. नमस्कार, काय आदत वासरू आहे, ओपन मैदानात गटपास झाले, कसं वाटतंय काय?
छान वाटतं.
हा, आज कुणासोबत पळला?
जीवन ड्रायव्हर सुंदर पळाला.
जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदर सोबत पाहिला. मित्रांनो, दोन्ही पण सेम बैल, म्हणजे सुंदर आदत असताना सेम ह्या जगात दिसायचं. कसं काय आज नियोजन कसं झालं काय?
नियोजन आपला जोडीदार आहे तो.
बर बर,
त्यासनी बोललो आपल्याला बैल एक दिवस पाहिजे, तिने बी आपल्याला दिला आज बैल.
किती महिन्याचं आहे वासरू?
वासरला 19 महिने झाले.
19 महिन्याचे. आज मनासारखं स्पीड लागलं की नाही?
अगदी पाय मना बनवायची गाडी.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी महिब्या सुद्धा गटपास झालाय, गट क्रमांक 13 मध्ये पाहिला बघा. दादा नमस्कार, काय जेवला का नाही? बर बर, आज कुणासोबत पळला महिब्या?
बावधनचा लक्ष.
बावधनचं लक्ष आणि महिब्याची जोडी पळाली. मित्रांनो, सुंदररित्या स्पीड लागला आज. मला वाटतं खाली एवढं स्पीड नव्हतं, पण निम्म्यातनं पुढं काय गाडी ऐकलीच नाही कोणाला, खालूनच स्पीड लागलं.
खालूनच गाडी तावली.
बर बर, आज काय अपेक्षा आहे जोडीकडनं? कारण मला वाटतंय <coughs> मागच्या वेळी बकासूर आणि महिब्या पडलेला, आज काय अपेक्षा आहे महिब्याकडून?
काय नाही, गुलालात राहावे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडचा कन्हैया पण गटपास झालाय आणि सेमीमध्ये प्रवेश केलाय बघा.